प्रत्येकालाच असं वाटत असतं की आपल्या घरामध्ये सुखसमाधान असावं, बाहेरून कुठून आल्यावर घरात आनंदी वातावरण असावं. परंतु अनेकदा असं होतं की घरात विनाकारण खटखटी, वाद, भांडणं होत असतात. सर्व सुविधा, पैसा असून देखील ते सुख आपल्याला भोगायला मिळत नाही. सर्व व्यवस्थित असेल तरी देखील घरात कोणाचे कोणाशी पटत नाही. उगाचच सतत वादावादी आणि संताप निर्माण होत असतो. त्यामुळंच घरातील लक्ष्मी देखील नाराज होऊन घरातून निघून जाते. तर मी तुम्हाला आज असे काही उपाय सांगणार आहे जेणेकरून घरातील भांडणं, वादविवाद कमी होतील आणि घरामध्ये सुखसमाधान नांदेल. तर मी तुम्हाला जे आज उपाय सांगणार आहे ते उपाय तुम्ही नक्की करून पहा आणि त्याचबरोबर चॅनलवरती जे कोणी नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता आपण पहिला उपाय जाणून घेऊया. घरामध्ये सतत भांडणं झाल्यामुळं एक नकारात्मक ऊर्जा निर्माण झालेली असते. अशी नकारात्मक ऊर्जा ही तुम्हाला देखील कधीकधी जाणवत असेल. घरातील काही व्यक्तींमुळं तुम्हाला घरात जाण्याची किंवा घरात राहण्याची इच्छा होत नाही. जर अशी जर परिस्थिती निर्माण झाली असेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये दररोज मनशांतीसाठी गायत्री मंत्र किंवा अथर्वशीर्ष लावावं. त्यामुळं घरात एक शा प्रकारची शांतता येते. कोणत्याही मंत्राचा जाप केल्यानंतर मनात असलेला द्वेषभावना निघून जाण्यास मदत होते. जर अशी द्वेषभावना तुमच्या मनात असेल तर ती कमी होऊन जाईल. दयाभावना मनात निर्माण होण्यास मदत होईल. आणि इतकंच नव्हे तर तुम्ही गायत्री मंत्र, रामरक्षा, शनी महात्म्य असं सगळं वाचत राहिला तर तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. यामुळे घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होईल आणि घरामध्ये सुखशांती नांदेल. तर आता आपण पुढील उपाय जाणून घेऊया. तर आपल्या घरामध्ये आपण दिवे लावत असतो. तर हे घरात लावलेले जे दिवे आहेत, लाईट आहे, ती खूप महत्त्वाची आहे. घरात काळोख जर असेल तर अशा घरामध्ये नैराश्य आल्यासारखं वाटतं. पण तेच जर घरात मुबलक प्रकाश असेल तर अशा वेळी घर प्रसन्न आणि छान वाटतं. घरात सतत जर भांडणं होत असतील, कलह होत असतील, वाद होत असतील तर ते कमी करण्यासाठी घरामध्ये सतत उजेड ठेवायचा आहे. असा उजेड घरात सकारात्मक ऊर्जा घेऊन येण्यास मदत करत असतो. त्यामुळं घरात जेथे जेथे बंद झालेले दिवे असतील त्या ठिकाणी दिवे बदला. घरातील जुने पडदे काढून टाका. स्वच्छ आणि शुभ्र पडदे आणा. त्यामुळे तुम्हाला देखील घरात आनंद वाटेल आणि एक प्रकारचे समाधान वाटेल. आता आपण पुढील उपाय जाणून घेऊया. खूप वेळा आपल्या कामाच्या नादात आणि सध्याच्या या धावपळीच्या जगात खूप लोकांना, खूप जणांना एकत्र जेवणाचा आनंदच घेता येत नाही. एकत्र जेवण हे चर्चा करण्यासाठी एक उत्तम ठिकाण आहे. उत्तम जेवण आणि त्यासोबत होणाऱ्या गप्पा या आनंद देणाऱ्या असतात.
त्यामुळं दिवसातून एकदा तरी तुम्ही घरातील सर्वांनी एकत्रित येणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सगळ्यांनी एकत्रितपणे आहार घ्यायलाच हवा. त्यामुळं तुम्हाला एक नक्कीच समाधान मिळेल आणि एकत्र जेवताना जो झालेला संवाद असेल तो तुमचा गॅप भरून काढण्यास मदत होईल आणि यामुळंच तुमच्या घरात एक प्रकारचं आनंदी वातावरण निर्माण होईल आणि घरात सुखसमाधान राहील. आता आपण आपल्या घरातील वादविवाद टाळण्यासाठी एक घरगुती उपाय जाणून घेऊया. आपण सर्वजण पूजेमध्ये कापूर वापरत असतो, परंतु घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी देखील कापूर खूप मदत करू शकतो. यासाठी रात्री झोपण्यापूर्वी गाईच्या तुपात कापूर बुडवून पितळेच्या भांड्यात जाळावा. असं केल्यामुळं घरात शांतता राहते आणि घरामध्ये कलह, भांडणं, वादविवाद होत नाहीत. आठवड्यातून कोणत्याही दिवशी कापूर जाळून त्याचा धूर संपूर्ण घरात पसरावा तर घरातील शांतता कायमस्वरूपी राहील. त्याचबरोबर घरातील अंतर्गत कलह दूर करण्यासाठी मंगळवारी हनुमानाच्या मंदिरात जाऊन पंचमुखी दिवा लावावा. याशिवाय घरामध्ये हनुमानांच्या समोर अष्टगंध जाळून त्याचा सुगंध घरभर पसरवा. असं केल्यामुळं घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाईल आणि सकारात्मक ऊर्जा वाहू लागेल आणि घरामध्ये सुखशांती नांदेल. त्याचबरोबर घरातील कलह दूर करण्यासाठी आपण केशर देखील वापरू शकता. यासाठी आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर केशर मिसळून आंघोळ करावी. यानंतर घरातील मंदिरात पूजापाठ करून केशराचा टिळा देखील लावावा. केशराचे दूध प्यायल्यामुळे घरातील शांतता आणि सौंदर्य कायम राहतं. घरातील वादविवाद टाळण्यासाठी तुम्ही घरात कोणत्याही देवीदेवतांची एकापेक्षा जास्त प्रतिमा ठेवायच्या नाहीत. याशिवाय कोणत्याही देवीदेवतांचे फोटो हे समोरासमोर ठेवायचे नाहीत. वैवाहिक जीवनामध्ये सुखशांती राहण्यासाठी बेडरूममध्ये राधाकृष्णाचे फोटो लावावेत. वास्तुदोष असलेल्या ठिकाणी तुपात सिंदूर मिसळून व स्वस्तिका स्वस्तिक भिंतीवर काढल्याने वास्तुदोष कमी होतो. तसंच बेडरूमच्या एका कोपऱ्यामध्ये सैंधव मीठ किंवा उभ्या मिठाचा तुकडा ठेवायचा. हा तुकडा एक महिन्यात त्याच कोपऱ्यात ठेवायचा. एका महिन्यानंतर जुना मिठाचा कडा काढावा आणि नवीन तुकडा तिथे ठेवावा. असं केल्यामुळं घरामध्ये सुखशांती नांदते. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या घरात होणारी भांडणं, वादविवाद टाळण्यासाठी काही उपाय जाणून घेतलेले आहेत. हे तुम्ही उपाय केल्यामुळं तुमच्या घरामध्ये सुखसमाधान नांदणार आहे. त्याचबरोबर घरातील प्रत्येक व्यक्ती एकमेकाशी आपुलकीने आणि प्रेमाने वागेल. तर हे उपाय तुम्ही जरूर करून पहा. या उपाय केल्यामुळं तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा देखील वावर वाढणार आहे. तर अशा प्रकारे आपला आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलवरती जे कोणी नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले नवनवीन येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाजवळ हा ही माहिती पोहोचेल आणि याचे पुण्य तुम्हालाच लाभेल. तर अशा प्रकारे आपला आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, त्याचबरोबर लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.